भोंडल्याचे गाणे. ऐलमा पैलमा गणेश देवा. ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा. माझा खेळ मांडिला वेशीच्या दारी, पारव घुमतय पारावरी. गोदावरी काठच्या उमाजी नायका, आमच्या गावच्या भुलोजी बायका. एविन गा तेविन गा, आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दुधोंडे, दुधोंड्याची लागली टाळी, आयुष्य दे रे भामाळी. माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता. पडपड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबी आडव्या लोंबी, आडव्या लोंबती अंगणा. अंगणा तुझी सात वर्षे, भोंडल्या तुझी सोळा वर्षे. अतुल्या मतुल्या चरणी चातुल्या, चरणी चार चोडे, हातपाय खणखणीत गोडे. एक एक गोडा विसा विसाचा, साड्या डांगर नेसायच्या. नेसा ग नेसा बाहुल्यांना, अडीच वर्षे पावल्यांनो. नेसा ग नेसा बाहुल्यांनो, अडीच वर्षे पावल्यांनो. ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा. ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा.